हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर आम्ही पण बिलकुल मजेत आहेत. आता माझी तब्येत एकदम ओके झाली आहे. तर आज मकर संक्रांती आहे, तर सर्व
मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा.
हा, ठीक आहे. अनुष्काकडून शुभेच्छा भेटल्या, आता माझ्याकडून मकर संक्रांतीच्या सर्व माझ्या बहिणींना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तर संक्रांतीला कोणी कोणी साडी घेतली कमेंट करा, नक्की कळवा. मी पण काल साडी घेतली. हे बघा, असल्या बांगड्या घेतल्या, हे बघा हार घेतलाय. आणि ह्या अनुष्काला हे का ह्या बांगड्या घेतल्यात. आणि लेकरं आलेत सणाला. हिच्या जरा डोक्यात बाऊ झालाय, त्यामुळे हिला नाही का काढायला आणलंय. आणि माझी तब्येत पण आता बरी झाली बघा, खूप छान वाटतंय. तर आता आमचा सकाळपासून व्हिडिओ सुरू झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनेलवर कुणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आई घासते इकडं भांडे, आईची चालली पुरण टाकायची तयारी. आता जरा आज उठायला उशीरच झालाय आम्हाला सगळ्यांना, पण काय नाही, नो प्रॉब्लेम. 1 2 3 4 5 6 7 माणसं आहेत. फटाफट कामावरून व्हिडिओ बनवाय चालू. आता आज सगळेजण माणसं, बाया माणसं नाही बाया जाणार आहेत. एकदा कोण तसं व्यवसायाला जाणार आहेत.
<laughs> बाया बाया माणसं, <laughs> भावा बहिणींना माणसं कधी जातात का संक्रांतीला? भावा बहिणींना माणसं बाया जाणार आहे संक्रांतीला.
माणसं बी जातील, काय सांगता येत नाही.
असं कुंकू लावायला तिळगुळ काय म्हणते नाही.
तर जास्त काय मेकअप आणला नाही मी, कारण पैशाची लय तानातान होती. साडी आणली बघा, डिकटा ह्या अशा कलरची साडी आणली आहे. तुम्हाला दाखवते मी, तुम्ही नक्की बघा माझा व्हिडिओ पूर्ण. ए, काय खालीच
हिचा कोण पाहतो मसाला ना, खूप खूप शुभेच्छा.
चालेल रेकॉर्डिंग मध्ये चालू केले. मला तर आज सकाळ सकाळी भूक लागली. सण असला का बराबर मला सकाळूनच भूक लागते, काय करावं काय नाही की.
बाबो मला आंघोळ
<laughs> अवघड झालं नंतर आता.
मला आंघोळ कधी करायची?
काय की उपास असो सण असो, मुद्दाम मला सकाळ सकाळी भूक लागणार. हो, माग काय आणि आज बिस्किट बिस्किट बी खायचं नव्हतं आपल्याला.
अशी नाही लागत. मग मी कधी आंघोळ करू ग?
थांब जरा, चुडे बसू दे भात.
मोठा झाला का?
होऊ द्या येडं वाकडं.
राईट बसलाय. कशाचा येडा वाकडा आहे.
हिरो.
हात चांगला दिल्यावर काही होतंय.
आता मी बी निबर शिबर झाले, हात चांगला द्यायले, आता मोठी झाली मी. माणसाला आपोआप कळतंय वयामानानं, जसं वय होईल तसं सगळ्या गोष्टी. लय भारी दिसायलीच बाई, हे का नाही?
तिला तर दुखणंच येतंय. गेल्या वर्षी बी हेच झालं.
दिष्ट लागन काय बाई, टीका लावा लागन काजळाचा.
अय्यो, इकडे बघा ना.
तिच्या चेहऱ्यावर काहीच परिणाम होत नाही, जशाला तसा चेहरा दिसतो.
काय इस्तू असल्यावर असं पटापटा बसते चुडे. काल इस्तू नव्हता तर कवरच्या कवर लागली.
आमच्या बाळीला आतापासूनच अशी बारीक बारीक अशी फोड यायला लागली.
मला बी तसंच जळत आहे चुडे.
मला पण येईल होतं थोडं.
फिरव, असा असा फिरव.
लय भारी बसले चुडे गोल.
हा, इस्तू असल्यावर एवढा फरक आहे.
तर बघा आता आम्ही सक्रातीचे चुडे बसवायला लागला. अजून आम्हाला पोळ्या करायच्या, पुरण शिजत आहे इकडं.
तर ती दुसरा एक जोड होता की
आणि मी तर बघा साडी काढली आणि ड्रेस घालून बसले.
कोणता?
ती तू बसविले तसला.
आई लागली किरकिर करायला मला नुसती.
ते बाईने आणून दिलेला
नाही, ते असला जोड आहे ना एक त्याच्यात, तिच्या नावाचा आण ना ती बसून.
सगळ्यांनी साड्या घातल्या तर मी काळा भोर ड्रेस घालून बसले. आता मला पण काढायचंय.
आहे का?
हा.
पुढे सगळ्यांना शुभेच्छा दे
माझ्या तर मनातच नव्हतं काय करायचं, पण
नसतंय ग ह्या सणाला बाई.
संक्रांतीच्या.
तुझ्यामुळे मी खरं तर करायलो.
ए
तुला फोर्स केला.
एकच डिझाईन आहे की ग ही.
ए.
ते मग बाईने दिलेला आहे ना चॉकलेटी कलरचा, तेच वेगळं आहे फक्त, मग सगळे सारखे.
चुब्बट चुब्बट. इकडे कुमा, इकडे कुमा, इकडे कुमा, इकडे कुमा.
भाताला एकदा हलवून
आता पाटली बसवायची, चुड्याला काय करायचं डबल?
अजून दोन दोन बसून थोडे.
ती कुणी दिलं?
काय आपलं एक इथं कोण दिली? लताताईने एक जोड दिलेला आहे, तो ही दिलाय ते एक जोड हिरवा पिवळा.
आपल्या दोघीला तिघीला.
हा.
काल बी त्या मॅडमने मला लावलं नाही कुंकू, हळद, तीळ, गुळ.
लावते का तू येडीच काय की? त्या मॅडमला लक्षात नसन का?
नाही माय, जाणून बुजून आई लावलं नाही तिनं.
तसं काय नसतंय. कुणाचे भांडणं जरी झाले का तरी बाया वंशित असते. त्या हळदी कुंकाला काही नसतंय. कुणी बी
काका
अगं बाया तुला माहित नाही, एक एक लय असते आता.
नांदा
असणाऱ्याला आपण बी जायचं वावसायचंच नाही असणाऱ्याला होय. आपण बी त्यांच्यासारखंच
गेल्या वर्षी तर प्रत्येक समोरून येणारी बाई कुंकूच लावून जायला लागली होती.
हाय का नाही? हा.
काका.
प्रत्येक येणारी जाणारी पूर्ण बाई कुंकूच लावून जात होती.
हम्म.
ओळखीची काय करायलीस?
काही नाही.
तुला शूट कर म्हणलंय पिवडे.
असलं बोललेलं कायला करायली?
काय नाही, बराबरच बोलला होता आपण, काय चुकीचं बोलला आता जी नाही.
बसविलेत आता कवर टिकवी ती काय माहिती.
मला टिकते, मी कुठं काम करायला होता तिथं बी. बघू शकताय, चुडे बसवून झालेत. खूप छान चुडे बसवलेले आहेत माझ्या आईनं. आईला खूप छान अटकल आहे आणि असे वाकडे तिकडे पण नाही, गोल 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 बसवलेले आहेत. आणि आता माझ्या अनुष्काला चुडे बसवायला चालू आहेत, बघू शकता इकडे. ए, बसवून घे पटपट पटपट, आंघोळ करायची.
बोलते मम्मी.
आणि त्या बाळाला पण बसवायचे. ही माझी भाची आहे, भाचीला पण बसवायचे.
ए! अरे नाही पळत धर.
ए, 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 हात दे लवकर, काय होत नाही बाई. अगं उशीर होतोय, अगं पटकन. कशी भ्या लागली.
अगं मग मला कळा ना का?
काय ही साडी मी काल आणलेली आहे आंबेजोगाईवरून. कशी वाटते कमेंट करा, नक्की कळवा. आता ह्याचा कलर पूर्णपणे ह्याच्यात व्यवस्थित नाही दिसणार, पण मला तर खूप साडी आवडली ही. आणि अशी कडणी डिझाईन आहे, कारण काटापदराच्या साड्या घरात बसून राहतात, त्यामुळं मला घ्यावंच वाटली नाही. मला हेच साडी आवडली. बघा, हे बघा, अशी डिझाईन आहे कडणी, खूप छान वर्क आहे. हे लांबून दाखवते.
मित्रांनो.
हे बघू शकताय. मला तर आवडली, तुम्हाला आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघू शकता, ह्याचा कलर अलगच आहे, मोबाईलमध्ये अलगच दिसायला.
बाई, मला पान टाक ना ग दिले.
मी नाही ओळखीलं तुम्हाला.
मला ओळखी नाही?
नाही.
मी माची आहे ग.
होय.
हा, म्हातारी माची तिथे वाडा नाही.
हा, चल पुढं.
हा. तुला घे की ग माहिती.
ये.
पुढून बनव, पुढं.
लाज वाटते बरं. नाही आलं तर.
हा, चालू. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या
हॅलो हॅलो, मी ह्याला बघ सुरू.
बाळूमामाला ओळखायचं, चल ये.
ए, हा चल.
इथून ओळखून जाऊ ना.
हा आधी तिकडून आल्यावर असतं या. हाय न ती काय बसूनच गेला तुई.
माणसाने पुढून काढ. हाय, तर बघू शकता आता आम्ही वौसायला वौसीत वौशीत इथपर्यंत आला. ढमू माझी व्हिडिओ काढणार झाली. माझं तोंड कसं झालंय कमेंट करा आणि नक्की कळवा बरं का.
भावा बहिणींनो, कुंकू हळद लावल्यावर तसंच होणार न हो. लय भारी हिरोईन दिसणार.
लय लागले ना कुंकू.
आज चांगली दिसायली बघा बरं, सुंदर दिसायली.
आता काय कर, आता माझा रील बनव सगळ्यांना.
शेतकरी बागेन. बाई तिकडं गेलो.
त्यांना ओळख. निवद.
फ्रेंड, तर बघू शकताय माझ्या हातावरची मेहंदी. आता आम्ही आलो तो वसून. तर कस काय वाटत होता मग माझा लुक, कमेंट करा, नक्की कळवा. हळदी कुंकानं कशी वाटायला लागली बघा, मस्त वाटायला लागली. सगळे मेकअप वेकअप करून मस्त वावसाय गेला. पण व्हिडिओ कंटिन्यू चांगला बनवाय कोण नव्हतं. ह्या अनुष्काला म्हणलं व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव. हिने एवढा भाव खायली, एवढा भाव खायली की बास विचारूच नका. एवढा पण भाव खातात का कुठं शूट करायला ती पण. तर काय नाही, मस्त मजा आली बघा. नको नको म्हणत होते मी, पण गेले आहे त्यात ॲडजस्ट केलं. खूप मजा आली, खूप छान वाटलं. तर चला आता जेवण करायचंय, भेटूया मग जेवणानंतर. No, hello, how are you? तर बघू शकताय आता आमची मकर संक्रांत झाली. इकडं बघा, रील्स बनवायची तयारी चालली परत अजून आणि माझा अवतार असं झालाय. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि नक्की कळवा. तर आता वाजलेत संध्याकाळचे 5. आता मी साडी वगैरे सगळं काढून टाकणार आहे. चला म्हणलं हा लास्ट सीन आहे, थोडासा घ्यावा आणि इथंच विषय टाकावा. उद्या मला जायचंय, वर जायचंय. एन्जॉय केलं, आली वाटलं. तर तुम्हाला सण गेला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला छानपैकी मस्त. ये तू पण हाय कर, हाय कर, चल भांड्या, चल हाय कर. डोबर पोटे हाय कर की. ह्यांची सक्रात पण झाली पोळ्या खाऊन. कपडे मात्र जुनेच आहेत अंगावर. हे का नाही बंडुशा? ए बंडुशा, जी बळ्या नको चाटू हं, पहिलं सांग. बाय. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय, टाटा.
मम्मी.